सोलापुरातील सायकल लवर्स सोलापूर ग्रुपकडून सोलापूर ते पंढरपूर सायकलवारीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यासाठी सोलापुरातून 50 सायकलप्रेमी पंढरपूरकडे रवाना झाले. अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते रॅलीला झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. सायकल लवर्सकडून आयोजित करण्यात येणाऱ्या या उपक्रमाच्या माध्यमातून आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आणि विठुरायाचा सत्संग त्यानिमित्ताने घडून येत असल्यानं या सायकल वारी पंढरीची या उपक्रमाचे करावे तितके कौतुक कमी असल्याचं हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी याप्रसंगी म्हटलं.
फिटनेस हा विषय आताच्या युगामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या समोर येतोय. त्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी सायकलिंग केलं पाहिजे आणि या सायकलिंगला आपण वारीच्या माध्यमातून रूपांतरित करताय, हा एक विज्ञानातला अति महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून आपली सायकल वारी, या सायकल वारीला आपण लवर्स असं म्हटलंय, त्याच्यावर प्रेम करा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा, त्याच्यावर आस्था करा. आस्थेतून आपण पंढरपूरला गेलं पाहिजे, कारण देवाकडे जाणं हा प्रत्येक जीवाचा कर्तव्याचा भाग असतो. परंतु वारीच्या माध्यमातून आपण एक संदेश घेऊन जाताय आणि या संदेशामध्ये समाज हित आहे.
पंढरपूर येथे राज्यभरातून सुमारे 5000 सायकलिस्ट उद्या रविवारी जमा होणार असून सकाळी नगर प्रदक्षिणा आणि त्यानंतर सायकलचा रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर सर्व सायकलिस्ट क्लब यांचे संमेलन पंढरपूर नगरीमध्ये आयोजित करण्यात आले आहे. यासाठी पंढरपूर सायकल्स क्लब तसेच लातूर व बारामती क्लब यांनी आयोजनाची जबाबदारी घेतली आहे. सोलापुरातून या सायकल वारीला उत्तम प्रतिसाद मिळाला असून दरवर्षी जाणाऱ्या सायकल वारीमध्ये सहभागी होऊन आरोग्य व पर्यावरणाचा जागर करण्याचा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे.
सायकल वारीच्या निमित्ताने भक्ती आणि शक्ती या दोन्हीचा संगम या ठिकाणी झाला. शक्ती आणि भक्ती ज्या ठिकाणी एकत्र येते तेथे शिवरायांचा विचार रुजला जातो आणि तो पुढे घेऊन जाण्याचा वसा सायकल लव्हर्सच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
AD Joshi junior college 11वी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. PCMB ग्रुपसाठी 15,000 तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी 23,000 रुपये वार्षिक फी. 99% जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. 95% ते 98.8% गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना 50% फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क 9511687750 आणि 8087853754.